मनुष्य ओळखायचा कसा, मनुष्याची व्याख्या काय करायची, तर मनुष्याची व्याख्या ही कृतज्ञतेला अनुषंगाने केली जाते. लक्षात घ्या, मनुष्यामध्ये अनेक सद्गुण असावे. तुम्ही श्रीमद भगवद्गीतेचा 16वा अध्याय दैवासुर संपत्ती विभाग योग जर बघितला तर त्याच्यामध्ये अनेक दैवी गुण सांगितलेला आहे. अहिंसा सांगितली, सत्य सांगितलं, क्रोधावरती विजय मिळवला पाहिजे, असे अनेक दैवी गुण सांगितले. परंतु माणसामध्ये हे जर गुण आले तर तो पशु पातळीवरून ऊर्ध्वगामी जातो आणि देव पातळीला जात असतो. मनुष्य हा या जगतामध्ये एकमेव प्राणी असा आहे की त्याला जर संगत चांगली मिळाली तर तो देव पदाला जातो. करणी करेगा तो नरका नारायण बन जाय. आणि संगत जर वाईट मिळाली, संगत जर बिघडली तर तो अधपतित होतो. इतका अधपतित होतो का पशु पातळीपेक्षा खालच्या पातळीवर जातो. म्हणून महाराष्ट्रातले मोठे साहित्यिक वपू काळे ते असं म्हणतात, माणसाची व्याख्या करताना ते असं म्हणतात की माणूस नेमका कशाला म्हणायचं, माणसाची नेमकेपणाने व्याख्या काय करता येईल, तर माणूस त्याला म्हणतात की जो पशु पातळीवरून देव पातळीपर्यंतचा प्रवास करतो त्याला मनुष्य असं म्हणतात. विठ्ठल.